तो ब्लाइंड होता लहानपणापासून. तिथून तो आल्यानंतर तो फार गरीब परिस्थितीमध्ये होता आणि योगायोगाने त्याला आम्ही तपासणी केल्यामुळे की आम्हाला कळत नव्हतं की ह्याच्या ह्याला का झालेला मोतीबिंदू एवढा आणि दिसत नाही आणि काय प्रॉब्लेम. तर असं कळलं की आम्ही तपासणी केला, त्याचा ब्लड फोर पॉईंट फाईव्ह होता फक्त रक्त एच बी त्याचा. त्याच्यात तर तो काही दिवस नाही घेतला तर एक्सपायरी झाला असता. मग इथं थांबून आपण आणि काही दानशूर व्यक्ती आहे जे आम्हाला मदत करतात सर. स्पेशली मी दोन तीन नाव घे घेऊ इच्छितो. रवी वेलभटक सर आहे आपले. ह्या मुलाचा सगळं खर्च त्यांनी इम्पोर्टेड लेन्स वगैरे सगळं उचललं होतं. आमच्याकडे आहेत पण त्यांनी अजून चांगले करा म्हणून सांगितलं आम्हाला. तसेच इफ्तेखार अहमद उमना सेठ अल फिरदोसवाले ते बी करतात. आणि एक व्यक्ती आहे फक्त झंकार म्हणून सांगतो मी, झंकार एजन्सी वगैरे आहे, तो नाव सांगत नाही काय नाही, कधीही येतो पेशंटला मदत करून जातो तो. अशी व्यक्ती आहे आपल्याकडे नेत्र विभागात मेहनत करण्यासाठी. सर सर के हात से पट्टी खोलेंगे.
अच्छा.
फोटो फोटो इथून घ्या. बाबा हे डोळ्यावर हात ठेवा, हे हात डोळा किती दिसतंय, किती आहेत आता, किती आहेत, हे कोणतं बोट आहे?
गुड. झालं आहे. चष्मा वापरा जरा काही दिवस.
मुकेश
सर आप
उधर से.
सर आप उधर हो जाओ.
नहीं, एक ही बार पेन होता है चारों का एक साथ निकाले ना.
हाँ,
भाई डोळा उघड, देखो सर क्लीन एकदम कांच की तरह. हा डोळ्यावर हात ठेव, किती बोट आहेत आता? आता हे कोणतं बोट आहे? हा
पहिले दिसता नहीं था की आंख से? हाँ, दिसत नव्हतं. नाही.
साहेब आलेले आहेत.
चष्मा घ्या. हात हात सर कुछ हे डोळा बंद करा सर, बताओ आप.
हां. कोणता कोणता आहे हा? हे किती बोट?
चार, दोन, अंगठा एक.
हे हे कोणतं बोट आहे? वा वा. हे वापरायचा चष्मा.
सर तो स्टूडेंट का पूरा.
बराबर है. थे लास्ट टाइम मीटिंग में थे ना, बराबर.
मीटिंगमध्ये सिकल.
ते कल.
लावा, टेस्ट करून घ्या त्यांची.
हो. आता बंद करा.
एक डोळा बंद करा, चांगला डोळा.
हां, हे किती दिसतंय?
हां.
सर, मुकरम सर,
हे
हां
इकडे बघा ना.
हे ह्या हा कुठलं बोट आहे?
हां
राईट.
डोळा बंद करून बघून घ्या.
हां किती दिसते मॅडम? उघडा डोळा, उघडा. किती बोट आहे?
थोडा दिसते.
सरांचं पोट कोणत्या कलरचं आहे? चष्मा नाही करायला पाहिजे. चांगले पेशंट कॅटरॅक्टच्या गरज नाही, कॉम्प्लिकेटेड नाही पाहिजे. गरीब पेशंट असतात तुमच्याकडे. आपण रिस्क, हां आपण रिस्क घेऊन करतो सर, पण आपल्याकडे एवढी फॅसिलिटीज नाही ना.
शार्पला नाही.
चॅरिटेबलच्या ह्याच्यात त्यांना सांगा, आपलं जो नियम आहे सर, पंधरा वीस टक्के बिलो पॉवर्टी लाईनसाठी फ्री ऑफ कॉस्ट केलं पाहिजे. त्याच्यानंतर प्लस हे रिफ्यूज नाही केलं पाहिजे.
तुम्ही इकडनं जाणार, मला काय हलवणार?
का कसं होतं सर, त्याला ते दोन तीन जाती चष्मा आपण
त्या
चाय देखा मग
हाँ sir.
Fast fast.
Eighteen, eighteen. Every eye eye has different number. So we need a, a eye power for calculation.
Mobile mobile रहता है, स्टैटिक मशीन होता है, बड़ा मशीन होता है
Sir, बहुत बड़ा इशू है।
और स्टेट प्लान मध्ये
तर आमची काम करायची इच्छा आहे पूर्ण, फक्त आमचं भांडवल
आमचं मशीन
मशिनरीजचा. म्हणजे मग जालन्याला जायची आवश्यकता नाही, नवसारीला जायची आवश्यकता नाही, हैदराबादला जायची आवश्यकता नाही. हंड्रेड बेडचा हॉस्पिटलचा असा प्रस्ताव बनवलेला मी करोनामध्ये पूर्ण, की बिल्डिंग, डॉक्टर सगळे आहे त्याच्यामध्ये, म्हणजे कुठंच जाय भारतात जायची आवश्यकता नाही.
हम्म हम्म स्टेटमधून काय मिळालं?
स्टेटमधून आपल्याला यावर्षी काहीच नाही आलं ना ऑप्टामला?
शासनाच्या मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे शंभर दिवसाचा कृती कार्यक्रमाच्या अनुषंगानं जी काही आपल्याकडच्या वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळे कार्यक्रम सुरू झाले, त्याच्यामधला हा अतिशय अभिनव आणि नाविन्यपूर्ण असलेल्या उपक्रमांतर्गत आज या ठिकाणी सर्व आपल्या जिल्ह्यातील नव्हे तर नंदुरबार आणि धुळे या दोन्ही जिल्ह्यातील जवळपास पंचवीस तीस पेशंट्सच्या आज एका दिवशी ऑपरेशन्स, डोळ्याचे ऑपरेशन, मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यात आले आणि त्यांना आता मी या ठिकाणी चष्मा वाटप देखील केलेला आहे. आणि हा यांचा उपक्रम ह्या ऑप्थॅम विभागाचा हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. त्यांनी पुढचे शंभर दिवस नव्हे तर आता वर्षभर हा उपक्रम चालू ठेवावा. या ठिकाणी असलेल्या स्टाफ आणि या सगळ्याच लोकांचं मी या निमित्तानं अभिनंदन करेन की आपण एका दिवसात ह्या सगळ्या लोकांच्या डोळ्यामध्ये दृष्टी देण्याचं अतिशय मोठं भगीरथ प्रयत्नाने केलेलं काम हे आपण असंच आपलं वृद्धिंगत राहो. आणि अनेक प्रकारचे असे जे पेशंट जे दुर्लक्षित राहिलेले आहेत, आता चर्चा केल्याप्रमाणे आपल्याकडच्या ज्या काही स्पेशल कॅटेगरीमधले जे काही पेशंट्स आहेत त्याही पेशंट्सचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण ऑपरेशन्स या ठिकाणी नव्हे तर आपण वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये, ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये कसे करता येईल याच्यामध्ये देखील आपण या ठिकाणी लक्ष घालूया. आणि अशा हा जो काही उपक्रम आहे हा उपक्रम अव्याहत चालणारा उपक्रम असल्यामुळं मी त्याला या ऑप्थम विभागाचे डॉक्टर मुकराम मकराम खान सर, त्यांचे सगळं चमू, त्यांचे जे काही ज्युनियर डॉक्टर आलेले आहेत ते मुंबईहून मुद्दामून शिकून आलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम या ऑप्थम विभागात होतं आहे.
खान.
त्या सर्व विभागातल्या सर्व विभागातील त्यांचे नर्सेस, सिस्टर्स आणि स्टाफ या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. डीन सर या ठिकाणी आहेत, त्यांचे बाकी बाकी जे डीन आणि इतर जे काय अधिकारी आहेत त्या सर्वांचं देखील मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या उपक्रम हा वर्षभर असाच सुरू राहील अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.